मध्ये जी घटना घडली, एका खाजगी प्रिमायसेस मध्ये महानगरपालिकेचा जे जेटिंग मशीन असते, मोठ्या वजनाचं जी ट्रक असते, ती एका खड्ड्यामध्ये गेली आणि सगळीकडेच प्रसार माध्यमं असतील, आमचे विरोधक असतील, अनेक, मी सगळ्यांना नाही म्हणत, पण त्याची खातरजमा न करता पुण्याच्या रस्त्यावरती खड्डा पडला आणि खड्ड्यात ट्रक बुडाला अशा पद्धतीच्या काही बातम्या पसरल्या. सोशल मीडियावरती त्याची चर्चा खूप झाली आणि आमच्या, मला असं वाटतं की विरोधक म्हणून शेवटी राजकारणामध्ये विरोधक असावा, वैचारिक मतभेद असावेत, ज्याचे ज्याचे विचार असावे, पण कुठल्याही गोष्टीची खातरजमा न करता आमच्या विरोधकांनी लगेच जे नेहमीची त्यांची ठरलेली भूमिका आहे, पुण्याची बदनामी करायची, या शहराचं नाव खराब करायचं, ते सुरू केलं आणि रस्त्यावरती खड्डा पडला आणि ट्रक खड्ड्यात गेला, अख्खा बुडाला, अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जाणून बुजून केला गेला. मला असं वाटतं की त्याची जर वस्तुस्थिती पाहिली तर शंभर वर्षापूर्वीची ती बिल्डिंग आहे आणि सिटी पोस्टाची बिल्डिंग आहे. जुन्या काळात या पेठांमध्ये, जुन्या वाड्यांमध्ये विहिरी असायच्या आणि त्यातली ती विहीर होती आणि ती विहीर बुजवलेली होती. त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गाड्या सिटी पोस्टाचं काम करण्यासाठी येत असत, पण इतक्या मोठ्या वजनाची गाडी त्या ठिकाणी आली आणि सरळ त्या ठिकाणी त्या वजनाचा त्याला अंदाज न येता ती खड्ड्यात गेली. मला असं वाटतं की पुण्याची बदनामी, पुण्याचं नाम खराब करण्याची जी काही भूमिका आमच्या विरोधकांनी चालवली, मला असं वाटतं की माझा त्यांना मैत्री मैत्रीचा सल्ला आहे की पहिली खातरजमा करा, पहिलं नक्की काय, माझ्या काही प्रसार माध्यमांच्या मित्रांना माझं सांगणं आहे की लगेचच अशा बातम्या सुरू झाल्या आणि महाराष्ट्रात देशभरामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झाली की पुण्यामध्ये असा खड्डा झाला की ट्रक अख्खा उभा त्याच्यात गेला. माझी विनंती राहील की अशा कुठल्याही गोष्टी ज्या आहेत एकदा त्याची जर खात्री करून घेतली तर बरं होईल. त्यामुळे कालचा झालेला प्रकार हा निश्चितच माझ्या दृष्टीनं मला असं वाटतं की तो चुकीचा झालाय. वस्तुस्थिती काय आहे ही लोकांना आता समजली आहे.
मूळ मूळ क्वालिटी ऑफ वर्क मूळ क्वालिटी ऑफ वर्क वरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, तर ते नक्की
नाही, क्वालिटीचा विषय नाही. विषय काय होता, क्वालिटीचा विषय काय, सार्वजनिक रस्ता नव्हता तो, कुठलाही रस्ता, ते पोस्ट ऑफिसची खाजगी जागा होती आणि त्याच्यामध्ये त्या ड्रेनेज लाईनचं काम करण्यासाठी जेटिंग मशीन आतमध्ये गेली होती. प्रिमायसेस मध्ये चार भिंतीच्या आतमधला झालेला तो प्रकार होता, पण त्याला स्वरूप असं दिलं गेलं की काही लोकांनी तर सुपारी घेतली, काय झालं की शहराची बदनामी करायची, काही झालं की पुण्याची बदनामी करायची. तर मला असं वाटतं की कुठल्याही पद्धतीनं हा प्रशासनाचा, लोकप्रतिनिधींचा याच्यामध्ये काही संबंध नव्हता. असं असताना कारण नसताना त्याच्यात राजकारण केलं गेलं आणि पुण्याची बदनामी करणारी ही बातमी मला असं वाटतं सगळीकडे विरोधकांच्या माध्यमातून ही पसरवली गेली.